अरे अरे, गावामध्ये एवढा मोठा कार्यक्रम राव, कंपनीची माणसं येणार आहे, बापराव वेळेवर हजर नाही. नाही सुधरायचं राव हा, नाही सुधरायचं. चला, फोन तर लावून पाहू कुठं गेला.
मोबाईल नंबर काय आता? हा, 9763838796. हा, हॅलो, अरे कुठे आहे बाबूराव? व्हायचं अरे, आपल्या गावामध्ये एवढा सुंदर कार्यक्रम राबवला. मी तुला काल सकाळीच सांगितलं, मध्ये सर येणार आहे आणि ते हायटेक कंपनीचे 5106 जे सीड आहे त्याच्याबद्दल ते माहिती देणार होते आपल्याला. ते येतो डेमो करून दाखवला. एक गुंठ्यामध्ये जवळपास 102 किलो ती मका भरली, कट करून जवळपास 97 किलो भरलं, म्हणजे जवळपास एकरी 39 क्विंटलचा ॲव्हरेज निघलाय. मग तू कधी येणार आहे? संध्याकाळी? अरे, डाळबट्टे जेवण होऊन जाईन दुपारपर्यंत. लवकर ये पटकन. चला ठेवतो, पण लवकर ये, वेळ नको करू. कार्यक्रम एकदम भारी आहे, साहेब आलेले आहेत आपल्याकडे. ठीक आहे, बाय.